महिला पोलिसाचा विनयभंग, महिला आयोगाकडून दखल. वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क. पुण्यातील शनिवारवाडा येथे बंदोबस्तावर असलेल्या महिला पोलीस निरीक्षकाचा पाय भाजपच्या एका पदाधिकाऱ्याने विनयभंग केला. याची दखल आता महिला आयोगाने घेतली आहे. ही अतिशय संतापजनक घटना आहे. भाजपच्या प्रमोद कोंढरे यांनी महिला पोलिसाचा विनयभंग केला. या प्रकरणी चौकशी करून तात्काळ कारवाई करावी आणि केलेल्या कारवाईचा अहवाल महिला आयोगाला सादर करावा असे निर्देश दिले, अशी माहिती रुपाली चाकणकर यांनी दिली.
पुण्यातील शनिवारवाडा येथे बंदोबस्तासाठी असलेल्या महिला पोलीस निरीक्षक यांचा विनयभंग भाजपच्या प्रमोद कोंढरे यांनी केल्याची बातमी मी प्रसारमाध्यमांमधून पाहिली. राज्य महिला आयोगाने याची स्वादाकारे दखल घेत यावरती पुणे पोलीस आयुक्त यांना निर्देश दिलेले आहेत. संबंधित व्यक्तीवरती तातडीने कारवाई करावी आणि केलेल्या कारवाईचा अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा. सदरक्षणाय खलनिग्रहणाय म्हणत सज्जनांची रक्षा करणं आणि दुर्जनांचं दमन करणं ही भूमिका पोलीस निभावत असतात, पण आपल्या संरक्षणासाठी असलेल्या महिला पोलिसाचा अशा पद्धतीने आपण गैरवर्तन केलेलं आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते. अत्यंत संतापजनक अशी ही घटना आहे. अशा पद्धतीने कोणत्याही घटना इथून पुढे घडू नयेत याच्यासाठी पोलिसांनी अशा या विकृत मनोवृत्तीवरती कडक कारवाई करावी.